श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम. 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
एक अभिमानाची बाब आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रासमोर मला ठेवायची आहे की देशातला पहिला AI युक्त, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता युक्त जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याला आम्ही विकसित करतोय. 1 मे 2025ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 60 डिपार्टमेंटला आम्ही AI युक्त किंवा AIच्या माध्यमातून चालवण्याचा आणि एकंदरीत त्याच्यावर लक्ष ठेवण्याची सुरुवात केली. आणि 2च दिवसा अगोदर नीती आयोगाकडून आम्हाला एक पत्र आलेलं आहे की देशामध्ये आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून मार्गदर्शनाखाली देशातल्या ग्रामीण भागाला AIच्या माध्यमातून डेव्हलप करणं, विकसित करण्याचा प्रयत्न हे नीती आयोग आणि त्या संबंधित आयोग अभ्यास सुरू केलेला आहे. आणि म्हणूनच मार्वल कंपनीच्या माध्यमातून जो आम्ही सिंधुदुर्गाला AI युक्त करण्याचा आम्ही जो मार्ग सुरू केलेला आहे त्याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य हे ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये येणार आहेत. आम्ही सिंधुदुर्गामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून काय करतोय, कसं डेव्हलपमेंट करतोय, कसे विविध डिपार्टमेंटचा अभ्यास करतोय, कसे प्रश्न सोडवतोय, याच्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी नीती आयोगाचे सदस्य आमच्याकडे येत आहेत. हे देशामध्ये हा आमचा पहिला जिल्हा आहे ज्याचं नमूद त्यांनी त्यांच्या ईमेलमध्ये पण केलेलं आहे की तुम्ही AIच्या माध्यमातून जो सिंधुदुर्ग तुम्ही विकसित करताय त्याचा अभ्यास आम्हाला करायचा आहे. आणि म्हणूनच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ते नीती आयोगचे सदस्य आमच्या सिंधुदुर्गामध्ये येत आहेत. ही आमच्या जिल्ह्यासाठी आणि आमच्या महाराष्ट्रासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमचा महाराष्ट्र हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा हब असला पाहिजे, केंद्रबिंदू असला पाहिजे असं वक्तव्य पहिल्या 100 दिवसामध्येच केलेलं आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने केलेलं आहे. म्हणून सिंधुदुर्गाचा पालकमंत्री म्हणून मला माझ्या दृष्टिकोनातून ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं मनापासून आभार मानेन आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार मानेन की जी ताकद आणि जे मार्गदर्शन त्यांनी आम्हाला केलं त्याचमुळे आम्ही हे महत्त्वाचं पाऊल उचलू शकलो आणि देशात AIच्या माध्यमातून एक वेगळी ओळख आमच्या सिंधुदुर्ग म्हणून आम्ही तयार करू शकलो. ही माहिती आपल्या माध्यमातून समोर ठेवायची होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.